आज आपण बोलणार आहोत इडली बॅटरच्या फर्मंटेशनच्या खास ट्रिकबद्दल, जी तुम्हाला देईल हॉटेलसारख्या मऊ, स्पंजी आणि हलक्या इडल्या. अनेक वेळा बॅटर नीट फर्मंट होत नाही, हवामान गरम किंवा थंड असल्याने इडल्या कडक होतात, बरोबर ना? पण काळजी नको, आज मी दाखवणार आहे एकदम सोपी आणि जबरदस्त ट्रिक, जी एकदा वापरली की तुम्ही कायम हीच वापराल, कारण त्या ट्रिकनी तुमच्या इडल्या बनणार आहेत एकदम स्पॉन्जी, फ्लफी आणि कापसासारख्या मऊ. चला तर मग सुरुवात करूया परफेक्ट इडली बॅटरच्या फर्मंटेशनचं रहस्य उलगडायला. तर आता इथे मी घेते एक मोठं भांडं, त्यात घेते 3 पेले तांदूळ. आता तुम्ही मापाचा जो अंदाज आहे तो एकच वाटी किंवा पेला घ्या, त्यानेच तुम्ही तांदूळ आणि डाळ मोजायची आहे. आता 3 पेले इथे मी साधे कोलम तांदूळ टाकलेले आहेत. तुम्ही हवं तर इडलीचे जे वेगळे तांदूळ भेटतात तेही घेऊ शकता. आता इथे 3 पेले साधे कोलम तांदूळ आहेत ते घेतलेले आहेत. आता ज्या पेल्याने मी तांदूळ मापले त्याच पेल्याने मी डाळही मापणार आहे. 3 पेल्या तांदळाला 1 पेला उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे दोन्ही ना 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं धुवून काढायचं आहे आणि चांगलं 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर आता त्याच्यात स्वच्छ पाणी टाकायचं आहे. आपलं डाळ आणि तांदूळ फुगतील इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ही मी प्रोसेस करतेय ना, दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आपल्याला हे 3 तास आता फुगत ठेवायचं आहे. डाळ आणि तांदूळ भिजतील इतकं पाणी टाकायचं आहे आणि डाळीत आपल्याला अजून टाकायचं आहे 1 चमचा मेथी दाणे. ते टाकल्याने ना आपली इडल्या ज्या आहेत आपल्या त्या अगदी हलक्या होतात आणि छान अशा मस्त स्पंजी बनतात. आता ह्यात आपण साईडला ठेवूया हे आणि चांगलं 3 तास त्याला फर्मंट व्हायला ठेवून देणार आहोत. डाळही झाकून ठेवायची आणि तांदूळही 3 तास आपण ठेवणार आहोत साईडला. आता हे वाजलेले आहेत दुपारचे 3, परफेक्ट असे 3 तास झालेले आहेत. इथे अर्धा कप मी पोहे घेतलेले आहेत. पोहे सुद्धा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत, त्याची सगळं घाण काढून टाकायची आहे. आणि आता पोहे सुद्धा भिजतील इतकंच पाणी आपल्याला चांगलं टाकायचं आहे, साफ पाणी. आता हे पोहे आपण साईडला ठेवूया फुगत, तोवर आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे बघू शकता इडल्या करण्यासाठी जी डाळ आपण ठेवली होती ती डाळ ही छान फुगलेली आहे आणि त्याचबरोबर आपले तांदूळ देखील मस्त असे फुगलेले आहेत. 3 तास तरी त्यांना फुगायला साईडला ठेवायचं आहे. आता जास्तीचं पाणी काढून टाकायचं आहे आणि अगदी कमीत कमी पाण्यात आपण पहिलं तर तांदूळ फिरवून घेऊया, मिक्सरला लावूया आणि त्याची पेस्ट करूया. इथे मी 2 चमचे घेतलेला आहे तांदूळ आणि त्यात आता अगदी कमीत कमी म्हणजे अर्धा कप पण नाही मी पाणी टाकत आहे, अगदी थोडंसंच पाणी घातलंय आणि त्याला स्मूथ असं आपण मिक्सरला लावून फिरवून घेणार आहोत. अगदी कमीत कमी पाण्यातच हे आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता हे थोड्या थोड्या बॅचमध्ये मी तांदूळ जे आहे ना लावते मिक्सरला. आता हे 2 बॅच मी लावलेले आहेत आणि तिसऱ्या बॅचमध्ये आता हा शेवटचा माझा तिसरा बॅच आहे. तिसऱ्या बॅचमध्ये जे आपण फुगवलेले पोहे आहेत त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे पोहे आपण ह्यात टाकायचं आहे. आणि ह्यात सुद्धा अगदी कमीत कमी पाणी, अर्धा कप पाणी आपण टाकून हे तांदूळ सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्याचं बॅटर छान असं स्मूथ तयार झालं पाहिजे. अगदी पटकन होतात, डाळ तांदूळ व्यवस्थित शिजली ना अगदी परफेक्ट आपलं बॅटर बनून तयार होतं. आता हा तिसरा बॅच सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता ह्याच बरोबर मी आता उडदाची डाळ सुद्धा मिक्सरला फिरवून घेते. उडदाच्या डाळीला 2 बॅच मध्ये मी लावलेला आहे, त्यात सुद्धा थोडंसं अगदी कमीत कमी पाणी टाकायचं आहे आणि उडदाची डाळ देखील चांगली फिरवून घ्यायची आहे. आता कमीत कमी पाणी टाकण्याचं कारण म्हणजे की आपण आता मिक्सरच्या भांड्यात जेवढं बॅटर लागलेलं आहे ना त्याला सुद्धा पाणी टाकून घेणार आहोत, म्हणून त्याला पाणी एक्स्ट्राचं अजून लागू नये, आपलं बॅटर पातळ होऊ नये म्हणून मिक्सरला जेव्हा आपण फिरवतो त्यावेळेस अगदी कमीत कमी पाणी टाकून बॅटर फिरवून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडं थोडं पाणी टाकून जितकं लागेल असं आपण बॅटरमध्ये ॲड करून टाकायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर जे आहे वाया जाणार नाही. आता हे डाळ तांदूळ छान आपण मिक्स करायचं आहे. आणि आता जे तुम्ही टोप घेणार आहात तो टोप अगदी खोलगट घ्या किंवा कोणता डब्बा घेणार असाल तर डब्बा अगदी खोलगट असेल तो घ्या, मोठा डबा, कारण आपलं पीठ आहे ना अगदी दुप्पट तिप्पट फुलून तयार होतो. आता चांगलं ब्लेंड केलेलं आहे, अजिबात पाणी वगैरे आता अजून काही एक्स्ट्रा टाकायचं नाहीये. कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम चांगली स्मूथ झालेली आहे. आता बॅटर छान आपण ठेवायचं आहे फर्मंट होण्यासाठी. झाकण लावतेय मी आणि ह्या माझ्या झाकणाला ना एक छोटासा होल आहे, त्याच्यातून एअर आपली बाहेर येते, अशी हवा बंद आपल्याला डब्यात ठेवायचं आहे. पण आता मी ह्या मोठ्या टोपात ठेवलंय, त्यातून हवा निघते बाहेर, म्हणून मी एक टिश्यू पेपरचा गोळा घेते आणि तिथे अडकवून ठेवते. जर तुमच्या पण कोणत्या असा झाकणाला असा होल असेल तर त्याला बंद करा, हवा चांगली हवा बंद डब्यातच आपण ठेवायचं आहे हे. आणि चांगलं आता त्याला 3 ते आता हे सगळी प्रोसेस होईपर्यंत 3:30 वाजलेले आहेत. आता 3:30 वाजल्यापासून ते आता सकाळचे 6 ते 7 वाजेपर्यंत छान आपण कोणत्याही गरम ठिकाणी किंवा असंच गॅसवर वगैरे ठेवलात तरी आरामात हे फर्मंट होणार आहे.
आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपलं बॅटर जे आहे ना बघू शकता अगदी छान दुप्पट आणि तिप्पट फुललेलं आहे. कुठल्या कन्सिस्टन्सीचं आणि केवढं बॅटर मी ठेवलं होतं ते तुम्हाला माहितीच आहे. आता त्याच्या वरसर हे बॅटर फुललेलं आहे, म्हणून कोणतंही तुम्ही टोप घ्याल किंवा डब्बा घ्याल तर भरपूर असं खोलगट घ्या, जेणेकरून तुमचं बॅटर ना फुलून बाहेर येणार नाही, छान त्यातच राहील. आता बघू शकता छान असं एरी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याला चांगला एक मिक्स द्यायचा आहे. बघू शकता मस्त असं जाळी आत्ताच तुम्हाला दिसते, आपलं बॅटर किती हलका झालेला आहे आणि त्याच बॅटर वापरून आता इडल्या आपल्या किती हलक्या होणार आहेत ह्याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. आता चांगलं आता मी मिक्स करून घेतेय. आणि आता जर तुम्हाला थोड्या थोड्या बॅचमध्ये जर इडल्या बनवायच्या असतील तर बॅटर वेगळं काढा आणि मी इथे सगळ्याच बॅटरचा आता यूज करणार आहे. एवढ्या इडल्या आम्हाला आता लागणारच आहेत, म्हणून आता इथे सगळ्या बॅटरमध्ये ना मी मीठ टाकून घेते. जर तुम्हाला थोड्या थोड्या बॅचमध्ये करायचं असेल, अगदी हा पीठ आहे ना तुमचा 2 ते 4 दिवस आरामात पुरेल फ्रीजमध्ये ठेवल्यावर, म्हणून थोडासा बॅटर वापरा आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे सगळ्या बॅटरमध्ये, हे चांगलं त्याला मिक्स करायचं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम स्मूथ आलेली आहे, जाळीदार आपला बॅटर बनून तयार झालेला आहे आणि किती मस्त फुललेला आहे बॅटर, खूप छान असा फर्मेंट झालेला आहे बॅटर आपला. आता ह्याच्या कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेली आहे. आता ह्याच्या मी तुम्हाला इडल्या तयार करून दाखवते फटाफट. आता इडलीच्या बॅटरला सुद्धा थोडं थोडं तेलाने ग्रीस करायचं आहे आणि आपल्या इडलीचं बॅटर अगदी छान थोडं थोडं टाकायचं आहे. आणि ह्याच बॅटरपासून तुम्ही अगदी डोसेही तयार करू शकता. वेगळ्या टोपात थोडंसं बॅटर घ्या आणि थोडंसं पाणी टाकून बॅटरला पातळ करा, त्याच्याही डोसेही खूप छान बनून तयार होतील. आता इडलीचा बॅटर आपण छान भरलेला आहे. आता ह्या इडल्या आपण वाफायला 10 ते 15 मिनिटं स्टीमरमध्ये ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर मस्त अशा स्पॉन्जी आपल्या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत, अगदी हलक्या जाळीदार बनलेल्या आहेत. एकूण एक इडली जी आहे ना मस्त हलकी होणार आहे, फ्लफी होणार आहे. इतक्या सुंदर आणि मस्त हलक्या इडल्या बनून तयार होतात. काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या वापरल्याने मस्त स्पॉन्जी तुमच्या इडल्या बनून तयार होतील, अगदी कापसासारख्या मऊ मऊ. आता वातावरण थंड असल्यामुळे इडलीचं बॅटर छान फर्मंट होत नाही आणि बॅटर फर्मंट नाही झालं की इडली अगदी कडक कडक बनतात आणि गरमीतून तर इडलीचा बॅटर परफेक्ट बनतोच, छान त्याला फर्मंटही होतो, पण थंडीतनं मात्र थोडं कठीण जातं. म्हणून ही ट्रिक जर वापराल ना अगदी परफेक्ट तुमच्या इडल्या बनून तयार होतील.
तर ही होती.
इडली बॅटर फर्मेंटेशनची खास ट्रिक जी तुम्हाला देईल मऊ, फुललेल्या आणि स्वादिष्ट इडल्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली आणि अजून अशाच भन्नाट टिप्स आणि रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट स्वयंपाक करा आणि हसत राहा.